महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज पाटण तालुक्यातील दौऱ्यावर होते. पाटण तालुक्यातील विविध विकास कामांचे उद्घाटन त्यांच्या हस्ते आज करण्यात आले. मात्र पाटण शहरामध्ये फिरताना फार मोठ्या प्रमाणात धुळीचा सामना पाटणच्या जनतेला करावा लागला. मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यामुळे पाटणच्या अर्धवट झालेल्या रस्त्यांच्या वरून जात असताना मोठ्या प्रमाणात धुराळा उडत होता आणि मुख्यमंत्र्यांना बघण्यासाठी उभ्या राहिलेल्या नागरिकांना दिवसाच धुक्याचा म्हणजे धुराळाचा सामना करावा लागत होता. निसर्गरम्य तसेच सह्याद्रीच्या खोऱ्यामध्ये असलेले पाटण शहर आहे. तसेच कोयना धरणाला जाणारा हा रस्ता आहे. मात्र रस्त्याची इतकी वाईट अवस्था झाली आहे की मोठ्या प्रमाणात खड्डे आणि धुरळामुळे वाहतुकीची कोंडी तर होतच आहे, मात्र आसपास राहणाऱ्या नागरिकांना तसेच दुकानदारांना धुरळाचा मोठा त्रास होत आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा सुमारे तीस ते पस्तीस गाड्यांचा कॉन्वॉय ज्यावेळेस मोठ्या वेगाने या रस्त्यावरून गेला त्यावेळेस जो धुराळा उडला तो महाभयानक होता. त्याचंच हे चित्रीकरण.